नाशिक तालुक्यातील पिंपळद गावात ग्रामपंचायत सदस्य आणि थेट सरपंच पदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीत विद्यमान सरपंच अलका भाऊसाहेब झोंबाड या शिवसेनेच्या उमेदवार आपलं राजकीय भवितव्य आजमावत होत्या. सरपंच पदाच्या कार्यकाळात गावचा गावात केलेल्या विकासाची शिदोरी पाठीशी असलेल्या अलका झोंबाड यांच्या विजयाची सर्वांनाच खात्री होती आणि झालंही तसंच. सोमवारी मतमोजणी होऊन अलका झोंबाड या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून थेट सरपंच म्हणून विजयी झाल्या. विशेष म्हणजे जनतेतून प्रथमच निवडून येण्याचा मान अलका झोंबाड यांनी मिळवून एक इतिहास रचला. ग्रामपंचायतीत वीस वर्षापासूनच शिवसेनेची सत्ता आहे. अलका झोंबाड यांनी केलेल्या विकास कामांमुळे जनतेनं त्यांना एक एक प्रकारे पोचपावतीच दिली आहे. आपल्या विजयाचं श्रेय नवनिर्वाचित सरपंच अलका झोंबाड यांनी शिवसेना नेते आणि जनतेला दिलं.
आजचा विजय हा गावचे कैलासवासी शिवाजी जाधव हे शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते, त्यांना मी समर्पित करते. आज जनतेने मला भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. माझ्या विकासाचे प्रत्यक्षात त्यांनी पाहणी करून भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे आणि आजचा विजय हा विकासाचा असून शिवसेना पक्षाचा विजय आहे. गावात जो मी आज विकास केलेला आहे तो बघून लोकांनी मला आशीर्वाद या रूपाने मला निवडून दिलेला आहे.
आज झालेल्या या निवडणुकीमधील विजय हा शिवाजीराजे जाधव यांना समर्पित करतो आणि या विजयाचे खरे शिल्पकार चंद्रभान खांडबाले, अशोक फडोळ, केरुनाना घोलप, गणिनाथ घोलप, संतोष यादव, सोमनाथ फडोळ आणि सर्व ग्रामस्थ रामभाऊ नेटावटे यांनी जे भैरू खांडबाले यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना यापुढे अशीच मला साथ द्या. पिंपळद ग्रामपंचायतीचा निकाल आलेला आहे. या निकालात अलका भाऊसाहेब झोंबाड ह्या माझ्या पत्नी असून जनतेतून निवडून गावकऱ्यांनी ज्या भरघोस मतांनी निवडून दिलं त्याबद्दल प्रथम गाव सर्व मतदारांचे आणि गावकऱ्यांचे प्रथम आभार मानतो. हा विजय हा विकासाचा विजय असून हा एक शिवसेना पक्षाचा विजय असून आता येणाऱ्या लोकसभेमध्ये हा विजयाची वाटचाल खासदार आप्पांचीच वाटचाल या विजयाने सुरुवात झालेली असून हा विजय आप्पांचा आहे असे मी माझ्या वतीने.
बोला.
ग्रामपंचायतीचा जो निकाल लागला आणि त्यामध्ये आपल्या माजी सरपंच म्हणजे रनिंगमध्ये मागच्या पंचवार्षिकलाही ज्या सरपंच होत्या त्या सौ अलकाताई भाऊसाहेब झोंबाड यांनी जी निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली आणि त्यांना त्या विकासाच्या मुद्द्यावरच खऱ्या अर्थाने जनतेनं पुन्हा एकदा निवडून दिलं. परंतु हा विजय म्हणजे पिंपळद ग्रामपंचायतीच्या इतिहासातील जनतेतून प्रथमतः निवडून येण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आणि जनतेतून निवडून येऊन त्यांनी तो एक इतिहास घडवलेला आहे का प्रथमतः त्या एक महिला आणि पुरुषामध पुरुषासाठी जनरल असलेलं हे होतं, जागा होती ती, परंतु एक महिला म्हणून त्यांनी जनतेतून प्रथम निवडून येण्याचा ब बहुमान मिळवला.
त्याबद्दल मी सर्व गावातील मतदारांचे आभार मानतो त्यांना. आणि विशेष म्हणजे त्यांच्या रूपाने पुन्हा पिंपळद ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला गेला, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे पुनश्च आभार मानतो.
आज झालेल्या निवडणुकीतून पुन्हा आज झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीतून पुनश्च एकदा अलकाताई झोंबाड यांना जनतेनं विकास कामांची पावती म्हणून आज निवडून दिलेलं आहे. तरी पण सर्व गावाचे सर्व नागरिक मतदार बंधू यांनी जो त्यांच्यावर विश्वास टाकला, कारण त्यांनी गावच्या बायांच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा उतरवला आहे आणि त्या महिला वर्गानं त्यांना जनरल जागेवर महिला म्हणून सरपंच पद निवडून दिलेलं आहे. मी अशोक फडोळ, शिवसेना तालुका प्रमुख, शिवसेनेच्या वतीनं त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहे.
सार्वत्रिक निवडणूक ग्रामपंचायत पिंपळद दोन हजार एकोणावीस पुन्हा महिला सक्षम उमेदवार म्हणून अलकाताई झोंबाड यांना जनतेने जो त्यांच्या पदरात कौल टाकलेला आहे त्यांना सार्थ म्हणून या पुढल्या पंचवार्षिकमध्ये विकास कामे करतील आणि पुन्हा एकदा जनतेचे मी आभार मानतो. धन्यवाद.
जेव्हा निवडणूक लागली होती तेव्हा पण मी एकच शब्द देल होता का ताईंना काहीच म्हणजे जे आपण जे बोललो होतो का मी काहीच बोलू शकणार नाही, ताई आजच निवडून आलेले आहे, तेव्हा पण बोललो होतो आणि आज त्यात निवडून आले. जेवढ्या आमच्या पिंपळद गावातल्या सगळ्या लोकांनी त्यांना भरभरून मतदान केलं, मी त्यांना सगळ्यांना त्यांना काय त्यांना सगळ्यांचे मी आभार मानतो.
आजचा विजय तो आहे हा शिवसेनेचा विजय. इकडून पुढे बी अलकाताई झोंबाड या कुठलं इलेक्शन जरी लढल्या तर त्यांचा विषय निश्चित होईल. मी त्यांना एवढंच विनंती करतो का त्यांनी दिलेलं आश्वासन हे गावाला पूर्ण करावं आणि इकडून त्यांचा राज इकडून पुढे त्यांच्या राजकारणाला शुभेच्छा देतो आणि हार्दिक अभिनंदन करतो.
आज झालेल्या या आपल्या पिंपळद ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सौ अलका भाऊसाहेब झोंबाड या थेट जनतेतून प्रचंड मताने अशा विजयी झालेल्या आहेत. आज त्यांनी केलेला विकास हा सगळ्या आपल्या पंचक्रोशीत आणि आज शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण गावाला माहीत होता. त्यामुळे जनतेने त्यांना असं भरभर भरभरून जे मतदान दिलं आणि हा विजय शिवसेना पक्ष आणि एक शिवसेना शाखा पिंपळद, मी शिवसेना शाखा प्रमुख पिंपळद त्यांचे हार्दिक.
विकासाच्या वाटेवरील एक प्रगत गाव म्हणून पिंपळदनं आपली प्रतिमा पंचक्रोशीत निर्माण केली, त्यामुळेच हा विजय महत्त्वाचा असल्याचं प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आल्या. या प्रसंगी विठोबा अनार्थे, शांताराम घोलप, अशोक फडोळ, हरिभाऊ शिंदे, पुंजाराम झोंबड, चंद्रकांत खांडबाले, गणेश घोलप, विजू नेटवटे, रामभाऊ नेटवटे, केरू घोलप, लक्ष्मण अनार्थे, तानाजी घोलप, संतुबाबा कड, रामचंद्र खांडबाले, निवृत्ती बुचडे, दशरथ पावडे, काशीनाथ कड, गणपत डगळे, दगू झोंबाड, शिवाजी घोलप, संतोष यादव, गणपत डगळे आदी उपस्थित होते. उमेश शावणकर, Disha News, नाशिक.